शिवकमा ही ही म्हणजे मा ती कनेवालीची मा.
काय कनेरवाडीची मा.
कन्या.
अजय जडेजा होता आपल्या इंडियन क्रिकेट टीम मध्ये, तो तो पॅव्हलियन मध्ये सेट होऊन यायचा. तो आला की पहिल्या बॉलला सिक्सच मारायचा.
ते
तसा आज सेट होऊन आला बीडवरूनच येताना.
हा आला तर कोणाला काहीच बोलू देणार नाही, ते दोघं जण दंगा घालतील आणि मी एका कोपऱ्यात बसलेली राहील.
तरुणपणातली मजा पण हरवली, सगळं रसच गेला आयुष्यातला असं वाटत होतं. पण ह्याच्या येण्यानंतर आम्ही ह्याच्यापेक्षा लहान झालो.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. mothers day आहे, तुम्हा सगळ्यांनाच खूप शुभेच्छा. appi amchi collector मालिकेच्या सेटवर आहे आणि गोड कुटुंब माझ्यासोबत आहे. त्यातला हा फार मस्तीखोर आहे. आता कसं नीट बोलतो रे तू? जाऊ दे. mothers day बरं, mothers day आहे आणि appi आणि अ, सिम्बाचं जे नातं आहे ते फार गाजतंय. रोहित, काय सांगशील, कारण का थोडा लांब आहेस यांच्यापासून.
हा, ऍक्च्युली खरं सांगायचं म्हणलं तर ते गाजतंय त्याला कारण पण मीच आहे, कारण मी लांब आहे म्हणून त्यांचं जास्त गोड आहे.
ऍक्च्युली आणि त्यांची जोडी असते.
मी जर घरात आलो ना, <laughs> मी घरात असतो ना तर ऍक्च्युली आमची जोडी असते आणि आमची पण जोडी असते <laughs> जी सध्या नाहीये.
हो. हा, अगदीच. पण mothers day आहे, एक छान गेम घेऊन आले. गेम म्हणण्यापेक्षा एक ऍक्टिव्हिटी आहे. आपल्याला ग्रीटिंग बनवायचं आहे. ठीक आहे, तुला ना ताईसाठी ग्रीटिंग बनवायचंय. हा, ड्रॉइंग बनवायचंय. बनवशील?
हो.
अप्पूमासाठी बनवायचंय.
हो.
अप्पूमासाठी काय बनवणार आहेस?
ग्रीटिंग
ग्रीटिंग.
नाही पण, हा?
घर घर.
घर बनवणार. Very good. आता तुमचा टास्क सुरू होतोय.
सुरू होतंय.
येस, बघूया आता कोण काय बनवतोय. पण मी सगळ्यात जास्त एक्सायटेड आहे की simba काय बनवतोय.
ऍक्च्युली मी पण, कारण आणि तुम्ही माझं बघूच नका, कारण मी या बाबतीत खूपच ढ आहे.
ऍक्च्युली मी पण हो.
हे सगळं बनवायचं तर ते बघ सुरू पण झालंय.
पण हो, त्याने मगाचपासून विचार केलाय.
याच्या याच्या डोक्यात सुरू असणार आहे आता काहीतरी. माझं काय नाही, माझं सगळं ब्लँक आहे. चित्र हे
पण तुला आहे ड्रॉइंगची आवड?
नाही आहे आवड अशी नाही आहे. लहानपणी मी भाग घ्यायचो स्कूलमध्ये असताना ड्रॉइंग कॉम्पिटिशनमध्ये, पण ते सुटलं की सुटलं, ते स्कूलमध्ये असतं. हां, स्वतः बघू.
येस. पण simba काय बनवतो बघू ते जरा. बापरे
तो म्हणजे सुरू होणार आता. छान काहीतरी करणार.
simba, तू कोणत्या स्टँडर्डला आहे रे? मी विसरले, सॉरी. तू कितवीला आहे?
एल के जी.
केजीला आहे. तुम्हाला ड्रॉइंग शिकवतात ना? अप्पू मामा काय मस्त बनवते.
नुसता पिंकच कलर.
आता पिंकच कलर.
पण अं, साईच्या पॉकेटमध्ये काहीतरी आहे आणि तो आपल्याला देणार आहे, करेक्ट ना? बघू.
पल्ली म्हणून
हा पाहिजे. पण mothers day बद्दल आपण गप्पा मारतोय किंवा बोलतोय. शिवानी, अं, काय म्हणतात की अं, लहान मुलं आपलं फार फॉलो करतात.
हो.
आपण जे करतो थोडं दोघांना प्रेशर असतं सेटवर वागताना आता जास्त, की आपण काही जरी थोडं केलं लगेच हा फॉलो करेल.
अ, त्या बाबतीत आम्ही दोघं जण पण बऱ्यापैकी असं आम्ही पटकन असं काही ब-
हम्म.
हम्म, हम्म.
बोलत नाही किंवा असंही आम्हाला सवय नाही अगं की आपल्या तोंडातून एखादा वाईट शब्द जातो आणि मग आपल्या लक्षात येतं की आजूबाजूला लहान मुलगा आहे आणि तो आपल्याला फॉलो करेल का.
हं. हां. हम्म.
तुला खरं सांगू का, अ, मी आतापर्यंत अर्जुनच्या तोंडूनही सेटवर वाईट साईड काही ऐकलं नाही आणि मी पण नाही बोलत.
हम्म.
सो सेटवर
हम्म.
अगदी अगदी.
असं वातावरण नाही की आपण मोठे काहीतरी गप्पा मारतोय आणि रादर तो आला आणि आमच्या विशेष काही वेगळ्या गप्पाच नसतात, पण जरी आम्ही काही पर्सनल पर्सनल किंवा सीन विषयी काही बोलत असतो आणि तो आला तर आम्ही त्यात पटकन इन्व्हॉल्व्ह होतो.
हं, हं, हं. हं, हं. हं. हं.
हम्म.
ते फार आम्ही अ, आणि बोलत नाही.
ऍक्च्युली आणि सेटवर पण आहे ना, म्हणजे आमच्या बाबतच नाही, ओव्हरऑल सेटवरच असं हेल्दी वातावरण असतं आणि बाकी लोकांमध्ये पण असं काही नसतं की लहान मुलं आहेत यार थोडं हळू बोला वगैरे वगैरे काही नसतं.
हा, असं काही नाही आहे.
हां, हां.
खूपच छान. फॉर्च्युनेटली खूप सगळी टीमच खूप छान आणि प्रोफेशनल आहे. सो असं काही नाही, उलट मज्जा येते आल्यानंतर. <laughs>
<laughs>
पण मी असं ऐकलंय फार मस्ती करतोय.
हो, त्याची आता एक एक कामालाच त्याचे <laughs> गुण दिसायला लागले.
पण एखादा हो.
पहिल्या दिवस आपण तो असंच पहिल्या दिवसापासून आहे.
हो.
हा, त्यामुळे आता काही असं वेगळं, आता म्हणजे थोडं असं हक्क दाखवतोय असं झालंय, पण अ, आधीपासून पहिल्या डे पासून तो तसाच आहे, मस्त.
हां, हां. पण असं त्याला वेळ नाही लागणार ना मर्ज व्हायला की
अजिबात नाही, नाही नाही अजिबात.
तो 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 घरून निघतानाच मर्ज होऊन आला होता.
हो.
म्हणजे नाही का असं म्हणतात की अजय जडेजा होता आपल्या इंडियन क्रिकेट टीम मध्ये, तो तो पॅव्हलियन मध्ये सेट होऊन यायचा.
हो, हो.
तो आला की पहिल्या बॉलला सिक्सच मारायचा.
ते
तसा आज सेट होऊन आला बीडवरूनच येताना. डे वन ला आला तर आम्हाला असं वाटलं की आम्ही त्याच्या सेटवर काम करतोय. <laughs>
ऍक्च्युली हो.
पण तू ऐकतोयस का हे दोघं काय बोलतायत तुझ्याबद्दल? हा, काय बोललेत?
हो.
बोल आता तरी काहीतरी. तिने तुझी मस्ती सगळी रेकॉर्ड केली आधी सेटवरची, त्यामुळे तू आता बिनधास्त बोल.
रेकॉर्ड केलीये. तू जे केलंयस ना असा लपून बसलाय. बोल, काय बोलले हे दोघं तुझ्याबद्दल?
अं, काय बोलले?
असं नाही, मग मला खोटं वाटतं यार, साईराज हा काहीच बोलत नाही, तुम्ही सगळे खोटं बोलताय. अच्छा, पण सांग ना आता मला खरं सांग, मी एकदम मी असं बघितलंय की तू खूप मस्ती करतोस, पण तू आता काय बोलत नाहीयेस यार.
तो बिझी आता ना, मी
तो म्हणे
हो, सॉरी
बिझी
आता
सॉरी,
आता.
<laughs> मी हे
ओके सॉरी.
नाही ताई, ताई मला एक सांग, मला मी काय करू ते
करू का तुमच्याशी बोलू?
हा
विचार.
आपो मा, तू काही बोलू नका.
हो,
आ, तू काही बोलू नका, तू फक्त हे कर, आम्ही दोघं बोलता.
हा हा.
हा आम्ही दोघं बोलतो आहो, तू काय करू नको.
म्हणून म्हणतेय जी जोडी चालली ती बरी आहे. हा आला तर कोणाला काहीच बोलू देणार नाही, ते दोघं जण दंगा घालतील आणि मी एका कोपऱ्यात बसलेली राहील.
पण तुझे लाड कोण करतं रे साई? अप्पू मा ना? खरं सांग.
हो, आपण मानी
माझी मा <laughs> ना, खरी मा.
खरं शिवके उकेच मा ही शिशिली म्हणजे मा ती अकनेवालीच मा.
काय कनेरवाडीची मा आणि
बा बाबांचे तर नाव भाग्यश्री.
नाही नाही कनेरवाडीची.
भाग्यश्री नाव आहे.
कनेरवालीची
ती ती माझी खरं खरंची मा.
अय ग,
आणि मी
उग उगची
उग उगाची मा.
अरे काय उगा उगाची मा.
हे खूप छान आहे, खरी मा आणि उग उगची मा. पण आता उग उगची मा जास्त लाड करते ना.
खरी मा उग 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 उगच्या मा पेक्षा पेक्षा जास्त लाड करते.
आणि
एक त्याचा तो टोन सेट आहे. ए ए ए
आणि उग उगाचे पप्पा कुठे आहेत?
उग उग उगचे बाप्पा हे आणि खरं
ते सापडायचे अजून.
नाही
खरंचे बाप्पा.
पण हे कुठे माहितीये तुला? हे तुझे पप्पा आहेत ते? हे बाबा आहेत तुझे?
बाबा नाही तो मास्टर.
मग कोण आहे? हा मग तुला कुठे
मास्टर आहेत.
हे मास्टर ते लाल गाडी म्हटले बाबा.
माहिती?
हा बरोबर, ज्यांनी गाडी सुरू ठेवलेली.
हा
हा, त्यांना ओरडला तू मगाशी?
नाही
नाही नाही ओरडला. Very good. पण तू काय बोलतो, ड्रॉइंग छान नाही, सुंदर आहे रोहित तुझं.
अगं तो उत्तमच.
काय ड्रॉइंग समजायला.
मला बघ, मी आता काहीतरी मी युक्ती वगैरे किमान मी काहीतरी यांच्यासोबत तयार केलं म्हणून हे करते. तो हे दोघ ते बघ, हा तर हा हा बघा याच काय चाललंय, काहीतरी काढलंय त्यांनी.
नाही पण तो आता आपल्याला सांगणार आहे ते काय आहे नक्की.
किती गोड काढलंय, कळत नाही पण छान.
हम्म, काय? हा छान.
पहिलं घर काढलंय, नंतर इथं बाजूला डोंगर
हा हा, गड काढलेत.
डोंगराचा कलर कुठला माहितीये का?
ऑरेंज.
ऑरेंज रेड.
मी असलं नाही पाहिजे ऍक्च्युली.
हा, उन्हाळा चालू. हा ऑरेंज हो.
चालू आहे म्हणून ऑरेंज आहे. नाईस.
अजून एक काढू
हा अजून एक काढ. तू तू लिहू नाही शकत. हा.
पिंक ये नाही वाला
आपण लिहूया का काहीतरी? मी तुझा हात पकडून लिहू का असं काहीतरी? नको,
येत नाही काय तुला काय नंगा नंगा देंगे देंगे पेंगे पेंगे निंगी निंगी काय करू?
सॉरी. पण तुला माहितीये का, कोणी किती छान काढलं तरी अप्पू माकडून आणि मास्टर कडून simba ला एक छान गिफ्ट आहे.
हा
ओ my God.
हा येस.
मस्त मस्त. म्हणजे मी आता इथे पुढे नको काढू <laughs> कारण मला काही सुचतच नाहीये.
पण लहान झालाय तुम्ही याच्यासोबत म्हणजे.
हो
ऍक्च्युली
हो हो ना,
बघ, हे काय, हे खूप वर्ष झाले केलंच नाहीये.
ऍक्च्युली ऍक्च्युली त्यांनी लहान केलं, लहान केलं आम्हाला. त्यामुळे मागचे शेवट शेवटच्या एपिसोड्समध्ये तर एवढं भांडलो होतो, एवढं भांडलो होतो, घरातले प्रॉब्लेम्स आणि हे सगळं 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 सात वर्ष लोटण्याच्या अगोदर, तर त्यावेळी खूपच असं वाटत होतं की नाही ते लहानपण तर हरवलंच, पण ते तरुणपणातली मजा पण हरवली, सगळं रसच गेला आयुष्यातला असं वाटत होतं. पण ह्याच्या येण्यानंतर आम्ही ह्याच्यापेक्षा लहान झालो.
ना.
ऍक्च्युली त्याच्यातली एनर्जी आमच्यात आली आहे.
पण हा कधीच डल मुमेंट नाहीये याच्या आयुष्यात तरी, म्हणजे तो येऊ पण नाही, पण असा कधी किरकिर नाही याची ना.
नाही, अजिबात नाही, नाही, नाही.
ब्ल्यू ब्ल्यू काय?
नाही, ब्लू नाही.
कोणता पाय तुला?
हा जीव काढून. ए वाव, ही कोण आहे? अप्पू मा मग मास्टर, मास्टरचा फोटो काढलाय.
नाही. मास्टर.
वा, मास्टर काय करतायत? <laughs> मास्टर तुम्हाला दोन पाय, तुम्हाला पण पॅन्ट नाही काढले मास्टर. तुम्हाला पॅन्ट नाहीये.
नाहीये.
तू समजून घे त्याला काय म्हणायचं.
मास्टरची पॅन्ट कुठे?
माझं पण तेच म्हणणं आहे. मी हे जे काय करतेय,
मला पॅन्टच घालता येत नाही.
पॅन्ट नाही काढतात बरोबर.
जाऊ दे बाळा, हे तेच करेक्ट आहे, कारण मी तसंच काहीतरी काढणार आहे. तुम्ही फक्त समजून घ्या आम्हाला काय म्हणायचंय ते.
हा काय म्हणायचंय? हो.
ह्याच्या बाबतीत तुम्ही असं नाही करू शकत.
नाही नाही.
अर्जुनच्या बाबतीत म्हणजे तुम्हाला कळेल त्याला.
काय मास्टरचे हात?
नाही.
मग
डोंगर साप.
साप, मास्टरच्या हातात साप,
एवढा शूरवीर मास्तर आहे, त्यांनी चापच दिलं नाही आता.
दोन्ही हातात साप.
दोन्ही हातात साप काढले. मी इमॅजिन करते रोहित असा दोन हातात साप.
Wow, magic.
जे त्यांनी आपली आमची कलेक्टरला केलेलं नाहीये ते तो सगळं collector.
Happy M G
ए ते गाणं गाऊन दाखव ना जरा, येतं तुला? नाही येत?
एवढंच येते हॅपी एमची कॅरेक्टर.
आपण गाडीत लावलेलं की
बोल ना. हा तेवढाच येतं त्याला. appi amchi collector.
Happy M.
मला सांगायचं पण या ते का, तो थॉट काय?
हो हो, नक्की नक्की.
मी फक्त कलरच देते.
आणि माझा आहे का?
हा
हा, माझ्याकडे रेड बॉल आहे. मास्टर कर पण बॉल आहे.
काय बोल.
बॉली
मास्टर कर, मास्टर जो जिम मारतेत, मी फज काजू बदाम आणि जिम मारतोय. नाही, जिम नाही, व्यायाम व्यायाम करतोय.
मारतोय.
व्यायाम व्यायाम फज अंडा झालं.
किती खोटं बोलावं.
हा अंड खायचं, अंड खायचं
आता नको बाबा तुमच्या समोर.
काहीतरी आपलं,
काही तरी आपलं नेमकं मग आपण मा तू को- कोणाचं कोणा बी समोर काहीतरी आमक का म्हणतीस?
मला सवय आहे हे वाक्य बोलायची.
काहीतरी आपलं,
काहीतरी आपलं,
तेच ना, काहीतरी आपलं काही सवय आहे.
काहीतरी आपलं, काहीतरी आपलं सवय,
काही
आप- आपलं काहीतरी.
आपलं काहीतरी. हा
आपलं काहीतरी.
सापाचा रंग हा कोणता आहे?
साप नाही, डोंगर आहे.
काय
डोंगर.
डोंगरावर फुलं उगवले. ए, हे काही
नाही, पण त्याने मास्टर काढलेत. मास्टरच्या हातात साप आहे, सापाचा डोंगर झाला.
नाही झाले झाले.
हा,
ऍक्च्युली मी हे का विचारते?
तुम्हाला जेवायचं पण आहे. मी जाईन.
जेवायचं, चेंज करायचं आहे.
एकच लास्टचा करणार आहे.
लास्ट, येस.
कोणातली ग म्हणली बल्ली
पण हे तुम्ही तुमच्या रूम मध्ये लावणार ना साई? ना नाही लावणार?
लावला.
लावणार लावणार.
मग चुकून तो अंदाज आला नाही लावणार.
हा
मग चुकून तो अंदाज आलं होतं नाही लावणार.
हा, चुकून तोंडात आलेलं नाही लावणार. ओके, मला पेंटिंग बघायचंय, जे ड्रॉ केलंय ते बघायचंय.
पहिले माझं ते काढू द्या. माझा लास्टचा पॉइंट आहे ह्याची या
येस, मला असं वाटतं की ना आत्ता सिरियलमध्ये हे चालू आहे.
का पण हे असं?
आत्ता आत्ता ह्या अमोलला फक्त अप्पीचा आधार आहे, इथे अर्जुन कुठेच नाहीये.
हम्म आ
आणि पण आत्ताची हा कुठे अर्जुन मामा?
अर्जुन मामा आहेत, अर्जुन मामा आहेत. हॅपी माय
appi माय ही appi
हा
मूत नाही अर्जुन
माय आहे आणि हा अमोल आहे. अर्जुन कसं काय असेल? अर्जुन एवढं छोटं थोडी आहे, अर्जुन मोठा आहे.
अर्जुन अर्जुनच आहे.
नाही.
असं तर मला असं वाटतं सिरियलमध्ये आत्ता हे चालू आहे की आत्ता अमोलचं संगोपन खूप छान appi करते आणि अमोल तिच्यामध्ये एवढं आत्ता गुंतलेला आहे की त्याला आत्ता अर्जुन नको आणि दुनिया पण नको आहे. तर मला असं वाटतं हे चित्र ते पोर्ट्रे करतं. ज्यावेळी एक छान बाळ आईच्या कुशीत असेल ना तर त्याला मग जगाची गरज नाही लागत.
किती भारी, किती मस्त थॉट आहे तुमचे. तुमचा बार सेट केला एक त्याने.
ही आता परत चित्रवित्र म्हणजे समजून घ्या.
हा चालेल. हे आता हे काय आहे?
मग माहित नाही तुम्हाला, माहित नाही मी काय करणार आहे, तर
हा इंटरव्ह्यू पूर्ण संपला पाहिजे स्केच पेन तो.
काय
विचारू नका मी काय करणार आहे, तुम्हाला माहित नाही. मी मी पहिले एक कलर देणार आहे सगळी कर अख्खे पेज नंतर नाव काढणार आहे.
पण हे काय आहे सांग तरी. हा, नाव काढणार आहे. ओके, मी हेल्प करू का तुला? त्याला नकोच आहे हेल्प, मगातपासून विचारलं.
इथं कोणता कलर द्या? पिंक.
इथे देऊ?
पिंक आणि वरती बाई
हा हा
फक्त इथं जाऊ खाली पण द्या कोपऱ्यात कोपऱ्यात
हा, कोपऱ्यात. बर, म्हणजे पटापट होईल ना आपलं. हम्म, झालं.
इथपर्यंत द्यायचा, इथपर्यंत. आणि इथं पण द्यायचं आहे.
इथे पण जायचं आहे.
फक्त इथं देणार, इथे आणि इथे
हा झालं. फास्ट.
इथं
इथे दिला ना,
इथे इथे इथे.
सगळा मिस दिला.
झालं बस.
हा झालं झालं.
माझ्यासारखं द्या.
हो सॉरी. हा
आता ते नको, दुसरा द्या.
झालंय, किती छान आहे. इथे नावली.
ते तर नाही लिहिणार.
हम्म.
त्याला अख्खं काढणार मी.
हे मी आता खूप नाही करत बसत.
Okay, yes. पण तू जे काही डोकं लावलंयस,
कोण आहे ते? तू इस
सगळ्यांचं झालं, तू थर्ड येणार.
हं?
येस.
पहिल्याच्या आधी कुठला नंबर असेल तर त्याला देतो. स्केच पेन संपवण्याची स्पर्धा नाही.
राहू दे, राहू दे. हा, सगळं अप्पीला सगळं परफेक्ट लागतं. सो
परफेक्ट, मी ट्राय करते परफेक्ट.
हे माझं हे पण आहे,
आ नाईस नाईस.
appi अमोला
तो बघ, नाही माझं पण प्लीज मॅडम, याचा पण एक मार्क.
त्याचं पण एक माझं हे बरोबर लिहिलं.
अभी मेरा हो गया है, दो मिनट फिर फिर बाकी है मुझे. अब तुमको पांच मिनट बाकी है.
दोन मिनिट बाकी आहेत
I am also
बाकी अब तू.
फक्त तो sketch pen संपवायला.
done, I am also done.
हा, हाय अम.
हे बघ, हे हाय अमोल, खाली त्याला मी ते छान केलंय ना हे पण.
हा.
Hi Amol, I am so lucky that I have a son like you. I love you Amol, I am always with you. आणि ही appi आहे, हा अमोल आहे, हे अर्ध हार्ट आहे आणि हा मागे अर्जुन आहे. ऑल्सो I am Baloba.
अरे वा, very good, nice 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 nice, मस्त.
ग, किती छान. मग हे तू नक्की कोणाला देणार आहेस? दोघांना देणार आहेस?
हा ऍक्च्युली म्हणजे ते याच्या हातात देईल आणि असं वाटतं की पटकन ते जाऊन त्याच्याकडे जावं असं.
वाव, तू आता एक्सप्लेन कर हे काय, हे काय मला सांग जरा, जरा प्लीज बघा हे काय.
हेलो, अच्छा, ब्लू, रेड, ऑरेंज.
हा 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 हे काय लिहिलंय
H O नाही, H A O S T U Z.
म्हणजे?
त्याचा अर्थ माहित नाही मला.
हा हा हाऊस टूज. आणि आणि हे, हे काय सांग?
मास्टर हात साप.
मास्टरच्या हातात साप आहे आणि हे
घरा घर.
बरं, हे घर आहे.
त्याला माहित नाही त्यांनी काय काय.
मास मास्टरच्या
अजून राहिले माझं.
नको नको, ते आपण नंतर कम्प्लीट
हातात.
पहिलं माझं
करू.
पण एक पण पण ऐक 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 ऐक, तू इतकं छान बनवलंयस ना, म्हणून तुला प्युमा आणि मास्टर कडून
माझं झालं.
गिफ्ट.
गिफ्ट आहे.
वा,
मामा,
हे घे, चल, ए राहू दे ना, नंतर करते.
झालं माझं, एवढंच आहे.
एवढं
आता काय शर्ट घालतो मास्टरला?
हिरव्या रंगाचा शर्ट.
ग्रीन कलरचं शर्ट.
अच्छा, ग्रीन काय नाही, ग्रीन कलर.
ग्रीन कलरचं शर्ट.
ए चल, झालं का बघ गिफ्ट घे, नाही तर मी घेऊन जाईल बाबा.
ए ऐक ना, हे बघ बाळा, चला मग, चला चला चला
हा, मग त्याला ओपन करून देऊया आपण गिफ्ट.
हा, चला, ए चल ठेवते.
हा चला, पटकन ओपन कर.
चलो, हात घे पटकन, लाव, चल पटकन.
Thank you म्हण, चला मला. हा समोर बघ.
हा, प्रथम पारितोषिक. येस, ओपन करायचंय.
वा
चला मी करून देतो तुला.
नाही, मी करतो.
मी करतो की.
आता
नाही, मी करतो.
पटकन हा. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, आ
ओ ओ ओ ओ ओ ओ वा,
वा मस्त.
दाखव सगळ्यांना काय आहे ते.
ते काय दिलं बघ, असं दाखव असं.
वा,
कंपास
आणि घड्याळ.
घड्याळ, digital watch.
घड्याळ, Compass, घड्याळ, शॉर्पनर, इरेजर, पेन्सिल, pencil, pencil.
हा,
Very nice,
Very good, thank you पण thank you.
Very nice. आणि
thank you म्हण पटकन.
Thank you.
Thank you. आणि मालिका खरंच खूप छान सुरू आहे आणि thank you so.
आणि ह्याच्यामध्ये काय आहे?
याच्यामध्ये मी
<laughs>
आणि ताई.
काय ठेवलं ह्याच्यात?
हा,
इसमें क्या डाला है?
काय ठेवलंय
अरे मराठीत बोल.
काय त्यात तू भरायचंय ते, हे सगळं त्यात टाकायचंय तू.
हा, खरंच मालिका खूप छान सुरू आहे आणि इतका छान वेळ दिलात.
हा
आणि मी आल्यापासून बघते फक्त याचाच आवाज आहे, तुमचा आवाज जरा कमी झालाय <laughs> पण तो असाच राहू दे. आणि मालिकेत खूप छान काम करतोय. तुला सगळे बोलतात ना,
हो.
जाऊ दे.
Okay.
Okay.
तो आता नाही, आता ते दिलंय ना.
हा, सो mothers day आहे, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील? हे नातं जसं चालू आहे, हे नातं कधी येणार आहे आयुष्यात?
अ, माझी खूप इच्छा आहे की ही, ही अशी फॅमिली तुमच्या समोर स्क्रीनवर दिसावी आणि ती लवकरात लवकर.
हम्म.
खरं सांगू का, मी पण उत्सुक आहे हे सगळं. आता मला पण नाही माहिती पुढे काय होणार आहे काय नाही, पण जे काही घडेल ते खूप सुंदर असेल, खूप छान असेल. आत्ता सध्या तरी मी याला सांभाळतीये सात वर्षांपासनं.
हम्म.
लवकर असं वाटतं की अमोल अमोल सोबत त्याचे आई बाबा हे दोघं जण पण त्याला सांभाळायला हवेत. सो बघूया, आगे आगे देखो होता है क्या.
म्हणजे मला माहिती नाही कळणार आहे, पण येणार, तुला दिसणार आहे का अप्पू? लांबून तरी दिसणार आहे का appi?
Appi भेटली ना, appi भेटली मला सात वर्षानंतर भेटली. आणि ॲक्च्युली अर्जुनला आतून वाटतंय की त्याने अमोल आणि appi सोबत राहावं, पण तो त्याचा काहीतरी थोडासा हर्ट झाला तो एवढ्या मोठ्या प्रमाणात की त्यामुळे त्याला स्वतःकडूनच होत नाही. एक मन त्याचं ओढतंय त्याला तिथपर्यंत घेऊन जाते की अप्पीशी बोल, अमोल कुठे शोध. आत्ता simba भेटलाय पण simba च अमोल आहे, ह्याला मास्टर भेटलाय पण मास्टरच बाबा आहे हे अजून आम्हाला माहीत नाहीये. सो पुढच्या गोष्टींसाठी खरंच जसं महाराष्ट्रातील ऑडियन्स आहेत तसं आम्ही पण एक्सायटेड आहोत की कसं आम्ही कसा दिवस असेल तो ज्या दिवशी आम्ही समोर येऊ.
एक्झॅक्टली. आणि ते करून दाखव ना मास्टर सोबत कसा करतो ते.
simba कनेक्शन करा पटकन.
Simba connection,
असं असतं का?
Simba connection.
Simba connection.
Simba connection.
जय Maharashtra, जय महाराष्ट्र.
<laughs>
चलो,
<laughs> Okay, thank you so much and all the very best.
thank
Thank you,
Thank you,
you, thank you,
thank you,
thank
thank you.
bye.
you Amol.
Welcome.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.